नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली मालिकेच्या आजच्या म्हणजेच येणाऱ्या पुढील भागामध्ये पाहायला भेटत आहे की आता मात्र सावली विचार करत असते की तिच्या पोटी जर बाळ जन्माला आलं तर सर्वच खूप खुश होतील. मित्रांनो, या विचाराने ती अतिशय आनंदी झालेली असते. त्याचवेळी मात्र आता ऐश्वर्याच्या मनामध्ये जळफळाट हा सुरूच असतो. ऐश्वर्या विचार करते की माझ्या पोटी जर कुणी जन्माला येणार नसेल तर मी मात्र कुणाच्याही पोटी या ठिकाणी मूल जन्माला येऊ देणार नाही. आणि याचवेळी मात्र ती आता सावलीच्या दुधामध्ये काहीतरी औषध मिक्स करते, जेणेकरून सावलीच्या पोटामध्ये कधीही मूल राहणार नाही. तर मित्रांनो, येणाऱ्या पुढील भागामध्ये ऐश्वर्याचा हा नीच आणि वाईटपणा आपल्याला पाहायला भेटतो. तर यानंतर आता पुढे नक्की काय होतंय, सावली आता मात्र हे दूध पिते की नाही हे पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे. तर मित्रांनो, येणारा पुढील भाग पाहण्यासाठी तुम्ही किती एक्सायटेड आहात कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि पुढील भागांच्या क्विक अपडेटकरिता चॅनलला सबस्क्राईब देखील करून घ्या. भेटूया नवीन व्हिडिओ अपडेटमध्ये. धन्यवाद मित्रांनो.